नमस्कार सगळ्यांना, नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. ठरलं तर मग या मालिकेच्या 1 जानेवारीच्या भागामध्ये सगळेजण आता प्रियाच्या आदेशानुसार सायलीने दिलेल्या वस्तू जाळण्यासाठी जमलेले असतात आणि सगळेजण सायलीने दिलेल्या वस्तू एक एक करून जाळण्यासाठी देत असताना सगळ्यात पहिले इकडे अश्विनने दिलेली असते हॅट आणि त्यांनी सांगितलेलं असतं की सायली वहिनीने ही हॅट माझ्यासाठी आणली होती आणि ही जाळून टाक. आणि त्यानंतर अस्मिता म्हणते, हे इयरिंग हे कसले चीप होते, मी कधी वापरले सुद्धा नाही, सायलीने हे मला दिले होते, हे सुद्धा जाळून टाक, कधीही न घातलेले असे चीप इयरिंग ठेवून तरी मी काय करू, असं म्हणत एक एक करत सगळेजण सायलीच्या आठवणी जाळण्यासाठी देत असतात. आणि आता प्रिया इकडे मनसोक्तपणे अगदी मनापासून त्या आठवणी जाळण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत सगळेच जण आता तिकडे बसलेले असतात. प्रिया म्हणते, कल्पना मामी आणि मामा द्या ना, तुम्ही सुद्धा स्वतःच्या वस्तू द्या की जाळण्यासाठी काय असतील ते. स्वतःच्या मनावरती कोणत्याही प्रकारचं ओझं ठेवू नका. तुम्ही जे करताय ना, तुमच्यावरती झालेल्या अन्यायाचा बदलाच घ्यायचा आहे तुम्हाला. तुमच्यासोबत ज्या मुलीने फसवणूक केली, जिने तुम्हाला रडवलं, त्या सगळ्यांचं जे काही आहे ना बदला, ते तुम्ही इकडे टाकलत ना तर कदाचित तुमचं मन सुद्धा शांत होईल, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये मुद्दामच इकडे कल्पनाला आणि प्रतापला सारखं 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 मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता सगळेच जण तिच्या बोलण्यात येऊन ज्या काही वस्तू सायलीने दिलेल्या असतात त्या सगळ्या वस्तू जाळण्यासाठी तयार होतात. इकडे तोपर्यंत ती विमलकडे पाहते आणि विमलकडे सुद्धा पाहून ती वस्तू टाकण्याची अपेक्षा करते, पण विमल काहीच टाकत नाही. इकडे पूर्णाजी, कल्पना, प्रताप सगळेजण एक एक करत गोष्टी आता टाकत जातात. पूर्णाजी तर इतकी चिडलेली असते, त्वेषात्वेषाने प्रत्येक चीज ती आता आतमध्ये टाकत असते. त्यावरती प्रिया आता इकडे विमलकडे पाहते आणि विमल ताई तुझ्याकडे काही नाही आहे का विमल, टाक ना काय आहे ते. यावरती विमल म्हणते, नाही, सायलीताईने तसं टाकण्यासारखं मला काही दिलेलंच नव्हतं. यावरती आता इकडे बोलायला लागते प्रिया, असं कसं, सायलीची आणि तुझी तर मैत्री होती ना, तिने तुला काय दिलं असेल असं नाही दिलं असं होणारच नाहीये. विमल म्हणते, हो, एकदा मी अडचणीत सापडले होते तेव्हा मदत म्हणून सायलीताईने मला पैसे दिले, पण आत्ता त्या नोटा माझ्याकडे नाही आहेत. पण मला एक सांग, जर का त्या नोटा माझ्याकडे असत्या तर त्या नोटा पण तू जाळून टाकल्या असत्यास का, असं म्हणत विमलने सडेतोडपणे आता इकडे प्रियाला सवालच केलेला असतो आणि मग प्रियाला काहीच बोलता येत नाही. प्रिया म्हणते, काय वेड लागलाय का मला नोटा जाळण्यासाठी, पण अगं तिने आणलेलं काहीतरी गोष्ट असेल ना किचनमध्ये, किचनमध्ये असलेल्या सायलीच्या गोष्टी आण आणि टाक जाळून. यावरती आता इकडे विमल म्हणते किचनमधल्या. यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, हो आता ती मी कालच बड्डेच्या 2-3 दिवसापूर्वी बड्डेच्या आधी आणल्या असतील ना गोष्टी, त्यातल्या सगळ्या गोष्टी आण जाळायला. यावरती विमल सांगायला लागते, त्यांनी ना भाज्या आणल्या होत्या, खूप साऱ्या लागणाऱ्या भाज्या आणल्या होत्या आणि त्या भाज्या मी फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत. असं म्हणत विमल आता जे खरं आहे ते सांगायला लागते. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी म्हणते, विमल जा मग त्या सगळ्या भाज्या आण, त्या भाज्या आण आणि त्या भाज्या जाळून टाक. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया म्हणते, नको पूर्णाजी, अगं भाज्या कशाला जाळायच्या, भाज्या जाळून आपल्याला काय मिळणार आहे, आपण एक काम करूया, तिने आणलेल्या भाज्या सगळ्या पिशवीत भर, गोरगरिबांच्या मध्ये आता वाटून टाकू, अजिबात त्या भाज्या इकडे ठेवायच्या नाहीयेत. असं म्हणत प्रिया आता सायलीने आणलेली प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट या सगळ्यामध्ये आता मात्र जाळण्यासाठी सांगत असते आणि सगळ्यांना सगळ्यांना या सगळ्यामध्ये आता सायलीचा कसा विसर पडेल याची ती अचूक काळजी घेत असते. यावरती कल्पना म्हणते, तन्वी तू जे काही हे करते आहेस ना हे सगळं सगळं मला खूप चांगलं वाटतंय, कारण त्यामुळे आपण त्या मुलीच्या फसवणुकीचा आपल्या परीने तरी आता विसर पडण्याचा प्रयत्न करू. सायलीच्या सगळ्या वस्तू जाळून टाका. तोपर्यंत अर्जुन आता इकडे खाली येतो. अर्जुन ज्या वेळेला खाली येतो त्याच वेळेला तो सगळं ही गोष्ट ऐकतो आणि त्यानंतर मग आता कल्पना सांगायला लागते, अर्जुन तुझा मोबाईल तन्वीकडे दे, त्यातले सगळे सायलीचे फोटो आम्हाला डिलीट करायचे आहेत. असं म्हटल्यावरती अर्जुन एक एक पाऊल खाली येतो. एक एक पाऊल खाली आल्यावरती मग आता अर्जुन सगळ्यांकडे रागारागाने पाहायला लागतो आणि मोबाईलमधले फोटोज डिलीट करायचे आहेत ना, हे घ्या, तन्वीकडे कशाला मोबाईल देऊ, मीच माझ्या मोबाईलमधले फोटो सगळे डिलीट करून टाकत आहे. फोटो डिलीट करत अर्जुन म्हणतो, हे घ्या, झाले सगळे फोटो डिलीट केलेत आणि तुम्हाला सायलीचं जे काही सामान हवं असेल जाळण्यासाठी तर माझ्या रूममध्ये जा, माझ्या रूममधून सायलीचं जे काही सामान तुम्हाला हवंय ते सामान घेऊन या आणि ते सामान तुम्ही जाळून टाका. यावरती सगळ्यांना आश्चर्यच वाटतं की अचानकपणे अर्जुनने अशा पद्धतीने निर्णय कसा काय घेतला, अचानकपणे अर्जुनने हे असं काय ठरवलं. त्यावरती मग आता इकडे सगळेच जण बोलायला लागतात, बरं झालं अर्जुन तू हा जो काही निर्णय घेतलास तो. प्रताप म्हणतो, मला बरं वाटलं, सायलीचा विसरण्याचा तू जो काही निर्णय घेतलास ना तो अगदी चांगला आहे, म्हणजे आता या सगळ्यामध्ये आम्ही तुझ्या सोबत आहोत. यावरती अर्जुन म्हणतो, कोण म्हटलं की मी सायलीला विसरण्याचा प्रयत्न करतोय? बिलकुल नाही. कसं आहे, तुम्ही माझ्या फोनमधले फोटो डिलीट कराल, तुम्ही माझ्या रूममधल्या सायलीच्या आठवणी सगळ्या जाळून टाकाल, पण माझ्या मनामध्ये सायलीच्या ज्या आठवणी आहेत, माझ्या मनामध्ये सायलीचं जे प्रेम आहे ते प्रेम तुम्ही कधीही पुसून टाकू शकत नाहीस ना.
त्याचा तर मी माझ्या मनाने ऑलरेडी स्वीकार केलेलाच आहे. त्यामुळे मी सायलीला कधीही विसरणार नाही आणि कधीही सायलीला अंतर देणार नाहीये. तुम्हाला जे घरातल्या वस्तू जाळायच्या आहेत त्या सगळ्या जाळून टाका, असं म्हणत अर्जुनने सगळ्या घरच्यांच्या सोबत प्रियाच्या पण तोंडावरती एक सणसणीत चपराक दिलेली असते. आणि त्यानंतर प्रियाला या सगळ्यामध्ये काय बोलावं काय नाही काहीच कळत नसतं आणि त्यानंतर अर्जुन तिकडून निघून जातो. प्रिया विचार करतच बसते की काय झालं काय हे, या सगळ्यामध्ये आता मी काय करायला गेले आणि काय होऊन बसलं. असं म्हटल्यावरती इकडे आता अर्जुन निघून जातो. इकडे तोपर्यंत कुसुमची घरामध्ये खूप लगबग चालू असते आणि ती सकाळी सकाळी कुठेतरी बाहेर जायला निघाली असते. सायली म्हणते, काय ग कुसुमताई, इतक्या सकाळी सकाळी तू बाहेर जायला कुठे निघालीस? यावरती कुसुम सांगायला लागते, सायली थांब, मला ना स्वयंपाकाचं एक काम आलंय, त्यासाठी बोलणी करण्यासाठी मला जायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता सायली विचार करते, कुसुमताईला स्वयंपाकाचं काम आलं आणि तिने मला सांगितलं पण नाही. यावरती सायली म्हणते, काय ग तू मला काहीच बोलली नाहीस? असं म्हटल्यावरती मग आता कुसुम म्हणते, अगं अगं मला महत्वाचं कामच आलं अचानक ना, म्हणून तुला काही सांगू नाही शकले मी. असं म्हणत कुसुम तिकडून तडक जायला निघते. सायली विचार करत बसते, अशी काय ही कुसुमताई, चहा नाही घेतला, पाणी नाही घेतलं, काही न घेता अशीच निघून गेली. मला तर हिचं काही कळतच नाहीये आणि मला बोलली सुद्धा नाही की हिला काम आलंय म्हणून. नाही नाही, काहीतरी गडबड आहे असा विचार करत असताना कुसुमचा फोन वाजतो. कुसुम गडबडीमध्ये फोन तिथेच ठेवून गेलेली असते आणि तिच्यावरती चैतन्याचा कॉल येतो. चैतन्य आणि कुसुम यांचं बोलायचं ठरलेलं असतं. त्यावेळेला चैतन्याचा कॉल बघून जरा आता इकडे सायलीला आश्चर्यच वाटतं आणि चैतन्य म्हणतो, हॅलो कुसुमताई, अहो मी तुमच्या बाहेरच्या चाळीच्या बाहेरच्या चहाच्या टपरीवरती उभा आहे, तुम्ही येताय ना, कुठे राहिलात तुम्ही? असं म्हणताना सायलीच्या लक्षात येतं की कुसुमताई इकडे चैतन्य सरांना भेटायला गेलेली आहे. आणि आता मग सायली फोन घेऊन बाहेर यायला निघते. तोपर्यंत कुसुम आता तिकडे येते आणि चैतन्याला भेटते. चैतन्याला भेटल्यावरती कुसुम सांगायला लागते, अहो कधीपासून तुमची भेटण्याची मी वाट बघते आहे, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला क्लिअर करायच्या आहेत. यावरती अर्जुन चैतन्य म्हणतो, सावकाश सावकाश, जे काही आहे ते सगळं नीट सांगा. पण इकडे धावत पळत आलेल्या कुसुमला खूप धाप लागलेली असते. काय करावं, काय बोलू, काय बोलू नको हे तिला कळतच नसतं. ती आपली सायली अर्जुन, सायली अर्जुन, सायली अर्जुन इतकंच बोलत बसलेली असते. तोपर्यंत आता मात्र चैतन्य म्हणतो, तुम्ही मोठा श्वास घ्या आणि जे काही घडले ते मला सांगा. यावरती आता इकडे कुसुम म्हणायला लागते, सायलीचं अर्जुनवरती प्रेम आहे असं एका दमात तिने बोलून टाकल्यावर चैतन्य म्हणतो, काय काय बोलताय काय तुम्ही कुसुमताई? कुसुम म्हणते हो, सायलीचं अर्जुनवरती कधीपासून प्रेम आहे. यावरती आता चैतन्याला इतका आनंद होतो त्याला ही गोष्ट समजल्यावरती, कारण त्याच्या डोक्यामध्ये आणि अर्जुनच्या डोक्यामध्ये आता खूप मोठं कन्फ्युजन असतं की अर्जुनने आपलं प्रेम व्यक्त केल्यावरती सुद्धा का बरं सायली वहिनी मागे वळून बघत नव्हत्या, त्यांचं प्रेम होतं की नव्हतं. या सगळ्या गोष्टी आता इकडे चैतन्याच्या डोक्यामध्ये येत असतानाच त्याच वेळेला आता मात्र इकडे हे सगळं कळल्यावर चैतन्य खुश होतो. यावरती चैतन्य म्हणतो, अहो पण मग इतके दिवस सायली वहिनींनी का नाही सांगितलं, हा इतका मोठा ड्रामा झालाच नसता. यावरती कुसुम चिडते आणि हे सगळं तुम्ही मला विचारताय, हे सगळं जाऊन तुम्ही तुमच्या मित्राला विचारायला पाहिजे होतं, त्याला विचारायला पाहिजे होतं, त्याला सांगायला पाहिजे होतं की तू इतके दिवस तोंड का बंद ठेवलंस, इतके मोठे तमाशे झालेच नसते. यावरती चैतन्य म्हणतो, काय सांगू मी तुम्हाला, कित्येक वेळा मी त्याला हे सांगितलं पण नाही, त्याला ऐकायचंच नाहीये. यावरती आता इकडे कुसुम म्हणायला लागते, हो ना, म्हणजे आमच्या पण इकडे सेम, मी सायलीला किती वेळा सांगितलं की अर्जुन सरांवरचं तुझं प्रेम तू व्यक्त कर, पण नाही, तिला काय हिंट द्यायची आहेत, तिला काय गाणी घ्यायची आहेत, तिला गाण्यातून व्यक्त करायची आहे, समोरच्याला हिंट कळो न कळो हिला गाणी गायची आहेत. यावर चैतन्य म्हणतो, एक्झॅक्टली मी पण अर्जुनला हेच सांगत होतो, पण त्याचं काय, त्याने तर सायलीला सांगितलं होतं की मला हिरवा रंग खूप आवडतं आणि त्याला असं वाटलं की या हिरव्या रंगाची साडी नेसून सायली येईल, पण नाही, सायली वहिनी आल्याच नाही, मग का बरं आलं नाही सायली वहिनी? असं म्हटल्यावरती इकडे आता कुसुम सांगायला लागते, हो तिने मला सांगितलं की मला हिरव्या रंगाची साडी नेसायची आहे, पण हिरव्या रंगाची साडी ज्या वेळेला ती काढायला गेली ना त्यावेळेला तिची साडी पदराला फाटली होती, मग काय करणार होती ती? असं म्हटल्यावरती चैतन्य म्हणतो, हे असं साटलोटं आहे का? त्या दिवशी अर्जुन किती चिडला होता की मी ह्यांना सांगितलं की मला ही साडी आवडते तरी सुद्धा ही साडी त्यांनी नेसली नाही, म्हणून आता खूप अर्जुन चिडला होता. यावरती कुसुम म्हणते, ह्यांचं काय चाललंय ना मला खरंच काही कळतच नाहीये. दोघंही जण अलटून पलटून एकमेकांना सत्य सांगण्याचा प्रयत्न करतायत पण सत्य काही पोहोचतच नाहीये. असं म्हटल्यावरती दोघं जण बोलायला लागतात. यावरती आता इकडे चैतन्य खूप खुश होतो आणि कॉंग्रॅच्युलेशन्स कुसुमताई, आपल्याला कळतच नाहीये की यांचं काय करायचं ते, प्रेमात पडल्यावरती हे लोक अशी मूर्खपणा करतात का, खरंच मला कळत नाहीये की यांचं काय चाललंय ते. असं म्हणत तो कुसुमला कॉंग्रॅच्युलेशन्स करतो आणि तो सांगतो, कधी एकदा मला आता अर्जुनला हे सगळं मी सांगतोय ना असं झालंय, मी ताबडतोब घरी जातो आणि अर्जुनला जाऊन हे आत्ताच्या आत्ता सांगतो, त्याच्या मनाला थोडा तरी आता इकडे शांती मिळेल. यावरती आता इकडे कुसुम म्हणते, थांबा, तुम्ही पण प्रेमात पडल्यासारखे वेड्यासारखे काय करताय? यावरती चैतन्य म्हणतो, काय झालं कुसुमताई, अर्जुनला ही गोष्ट सांगायला नको का? यावरती कुसुम म्हणते, हे बघा, तुमच्या प्रेयसीचं तुमच्यावरती प्रेम आहे, ही गोष्ट जर तुम्हाला तिसऱ्या कोणी येऊन सांगितली तर तुम्हाला चालणार आहे का? नाही ना. तसंच अर्जुन सरांना त्यांच्याच प्रेयसीने सांगू दे की की तिचं त्यांच्यावरती प्रेम आहे ते. चैतन्य म्हणतो, हो की, ही तर गोष्ट माझ्या लक्षातच नाही आली, ही गोष्ट मी पूर्णपणे विसरून गेलो. ठीक आहे ठीक आहे, मी काही अर्जुनला काहीही सांगणार नाही आहे की सायली वहिनीचं प्रेम आहे वगैरे ते, आणि त्या दोघांना एकमेकांसोबत बोलू दे आणि त्याच दोघांना बोलून ठरवते. कुसुम म्हणते, आता कसं बोललात तुम्ही? तुम्ही काहीही गोष्टी आता चैतन्य सर अर्जुनला सांगू नका, त्यांचं त्यांना भेटू दे, त्यांचं त्यांना बोलू दे. हां, पण आपण या मिशनवरती राहायचं की त्या दोघांनी एकमेकांशी बोलायला पाहिजे, त्या दोघांना एकत्र आणायचा. म्हणजे बघा कसं आहे, त्यांना पाण्यापर्यंत न्यायचं, त्याच्यात ढकलायचं आणि किनाऱ्यावरती बसून मजा बघायची, म्हणजे जेणेकरून या सगळ्यामध्ये दोघं जण पाण्यात पडल्यावरती कसे पोहतात हे आपल्याला कळेल. चैतन्य म्हणतो, हां हां, म्हणजे मला कळलं तुमचं काय म्हणणं आहे ते. आपण अशी सिच्युएशन क्रिएट करायची की ज्याच्यामुळे दोघं जण एकत्र येतील. यावरती कुसुम म्हणते, आता कसं बोललात, आपण सिच्युएशन फक्त क्रिएट करत जायचं, जे करायचं दोघांनी करायचं. या सगळ्या बोलणं चालू असताना तिकडे सायली येते. सायली येते आणि सायलीला पाहिल्यावरती कुसुम थोडीशी गडबडते. त्यावरती कुसुम आता बोलायला लागते, सायली अगं तू आणि इथे? यावरती सायली म्हणते, चैतन्य सर तुम्ही इकडे? यावरती चैतन्य म्हणतो, काही नाही, मी इकडे आलो होतो तर मला कुसुमताई भेटल्या. चैतन्य खोटं बोलतोय हे सायलीच्या लक्षात येत असतं. सायली म्हणते, अगं कुसुमताई तू तुझा मोबाईल विसरलीस ना, आणि त्यामुळे मोबाईल विसरल्यामुळे मी हा मोबाईल घेऊन आले. यावरती आता मात्र इकडे चैतन्याला सायली म्हणते, अर्जुन सर कसे आहेत? यावरती चैतन्य म्हणतो, अर्जुन ना, अर्जुन एकदम मजेत आहे, पण त्याला तुमची काळजी वाटते, तो खूप उदास असतो, त्याला तुमची काळजी वाटते, तुम्ही कशा आहात. पण आत्ता मला समजले की तुमचं, असं म्हणत आता सायलीचं प्रेम समजल्याचं तो सांगणार तितक्यात कुसुम डोळे मोठे करते. चैतन्य म्हणतो, काही नाही, मला माहिती आहे की तुम्हाला सुद्धा अर्जुनची काळजी वाटते, तुम्ही पण त्याच्याशी एकदा बोलून घ्या की. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली काही बोलत नाही. त्यावरती चैतन्य म्हणतो, मला ना निघायला पाहिजे, मला महत्वाची केस सुद्धा आहे. आणि आता त्यावरती सायली सांगते, अर्जुन सरांची तब्येत वगैरे ठीक आहे ना? यावरती चैतन्य म्हणतो, हो त्यांची तब्येत ठीक आहे. पण सायलीला चैतन्याला अजून बरंचसं काही विचारायचं असतं, पण सायली आता मन मारून गप्प बसलेली असते. तोपर्यंत इकडे आता ती कुसुमला म्हणते, काय ग कुसुमताई, तू स्वयंपाकाच्या कामासाठी जाणार होतीस ना? यावरती कुसुम म्हणते, नाही नाही, झालं माझं काम झालं. सायली म्हणते, काय काम झालं? यावरती कुसुम म्हणते, हो हो. यावरती सायली म्हणते, अगं पण तू स्वयंपाकाच्या कामासाठी कुणाला तरी भेटायला जाणार होतीस आणि काम झालं काय म्हणतेस? त्यावरती कुसुम म्हणते, अगं हो, ते भेटले होते मला, ते भेटून माझं त्यांच्याशी बोलणं सुद्धा झालेलं आहे. कुसुम खोटं बोलते हे सायलीला दिसत असतं. कुसुम आपल्यापासून काहीतरी लपवते हे पण सायलीला कळत असतं, पण काय हे मात्र तिला काही कळतच नसतं. आणि त्यामुळे आता मात्र इकडे सायली थोडीशी विचार करायला लागते. तोपर्यंत कुसुम म्हणते, चल चल आपण जाऊया, माझं काम झालेलं आहे. आणि मग सायलीला घेऊन आता कुसुम घरी येते. ज्या वेळेला सायलीला घेऊन कुसुम घरी येते, मधुभाऊ बसलेलेच असतात. मधुभाऊ बसलेले असतात आणि ते म्हणतात, काय ग कुसुम, कुठे गेली होतीस तू? काय चाललंय तुमच्या दोघींचं? मी सांगितलंय ना की या सगळ्यामध्ये बाहेर पडायचं नाही म्हणून. यावरती कुसुम धादांत खोटं बोलत म्हणते, काही नाही मधुभाऊ, अहो आम्ही देवळात गेलो होतो, मंदिरात गेलो होतो हो पाया पडायला. मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, मंदिरात गेला होतात तर चांगलंच आहे, कारण आत्ता कोर्टामध्ये केस आहे, तिकडे जायचं आहे, चल निघ पटकन. असं म्हणत ते कुसुमला कोर्टातील केससाठी निघायला सांगतात. सायली म्हणते, मी पटकन तोंड धुवून येते कुसुमताई, आपण लगेचच कोर्टात जाऊया. यावरती मधुभाऊ म्हणतात, सायली तू नाही येणार आहेस, एकटी कुसुम आणि मी चाललेलो आहे. यावरती मग मात्र आता इकडे सायली म्हणते, ऐका ना, मी पण तुमच्यासोबत येते. यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही, तू माझ्यासोबत यायची काही गरज नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, मधुभाऊ ते जोशी ना खूप नीच वकील आहे तो जोशी, तो काहीतरी करून तुम्हाला अडकवेल, त्यासाठी मला तिकडे यायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र मधुभाऊ म्हणतात, काही गरज नाहीये, मी माझं माझं हँडल करून घ्यायला समर्थ आहे, कुणीही माझ्यासोबत यायची काही गरज नाही, मी माझं बघेन काय करायचं ते. यावरती सायली म्हणते, ऐका ना. मधुभाऊ म्हणतात, ज्या ठिकाणी अर्जुन सुभेदार सारखा माणूस असेल त्या ठिकाणी तू यायचं नाहीये, काहीही झालं तरीसुद्धा अर्जुन सुभेदारच्या समोर तुला मी येऊच देणार नाहीये, तू गुपचूप इकडे बस बरं. असं म्हटल्यावरती मग मात्र सायली आता काहीच बोलणार तितक्यात मधुभाऊ सांगायला लागतात की एक काम कर तू ना कुसुम लॉक घे, लॉक घे आणि आपण बाहेर चाललेलो आहोत, तर या सगळ्यामध्ये तू आता लॉक लाव बाहेरून आणि सायलीला एकटीलाच आतमध्ये राहू दे. असं म्हणत इकडे आता मधुभाऊंनी सायलीला लॉक करायला सांगितल्यावरती दोघं जण तिला लॉक करून निघून जातात. कुसुम हातापाया पडते, मधुभाऊ ऐका ना, मधुभाऊ ऐका ना. पण मधुभाऊ कुठले ऐकायला, मधुभाऊ काही ऐकायला तयार नसतात. सायली बिचारी कुसुमताई दार उघड दार उघड म्हणत तिकडेच उभी असते आणि आता बिचारी आतमध्ये येऊन बसते. इकडे तोपर्यंत धावत पळत चैतन्य अर्जुनकडे येतो. इकडे तोपर्यंत प्रिया विचार करत असते, काय करू या मूर्ख लोकांचं, जरा काय अर्जुन निघून गेला टॉन्ट मारून असं तोंड करून बसलेत. त्यानंतर प्रिया म्हणायला लागते, पहिला बोलेल तो गाढव, हा गेम खेळतोय का आपण, म्हणजे सगळे गप्प बसलेत म्हणून विचारलं. त्यावरती आता इकडे चैतन्य इकडे आता अश्विन बोलायला लागतो, ती बिचारी आपल्या सगळ्यांना हसवण्याचा प्रयत्न करते, या सिच्युएशनमधून आपल्या सगळ्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. आपण तर तिच्या कामाला एफर्ट्सला आता इकडे हे करूया आणि आपण सुद्धा सगळ्यांनी जरा नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करूया.
कल्पना म्हणते, हो, मला तन्वीचे एफर्ट्स कळतायत, पण काय करू, आपल्याला या सगळ्यामध्ये अर्जुनचं सुद्धा दुःख बघवत नाही. इकडे तोपर्यंत अर्जुन कोर्टात जायला तयार झालेला असतो. धावत पळत चैतन्य येतो. चैतन्य तिकडे येतो आणि अर्जुन अर्जुन असं म्हणत चैतन्याला खुशी झालेली असते, कारण त्याला माहिती असतं की या सगळ्यामध्ये आता मात्र त्याला सायली वहिनीचं अर्जुनवरती प्रेम आहे, पण त्याला हे अर्जुनला सांगायचं नसतं. त्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, काय झालं? यावरती चैतन्य म्हणतो, काही नाही, अरे कोर्टात जायला निघालास ना, चल बरं होईल, तिकडे तुला सायली वहिनी पण भेटतील ना. पण एक गोष्ट लक्षात ठेव, सध्या न तुला मधुभाऊंना पटवायचं आहे, मधुभाऊंना मनवायचं आहे, मधुभाऊंना मनवून मगच तू सायली वहिनीची जवळीक करू शकतोस, ही गोष्ट लक्षात घे. यावरती अर्जुन म्हणायला लागतो, पण सध्या तर मधुभाऊच आमच्या स्टोरीमधले व्हिलन आहेत, मधुभाऊ व्हिलन आहेत आणि त्यांच्याशी कसं डील करायचं मला खरंच कळत नाहीये. यावरती चैतन्य म्हणायला लागतो, हे बघ, तुला डील तर मधुभाऊंसोबत करायलाच लागणार आहे, काहीही झालं तरी मधुभाऊंच्या सोबतीने तुला आता सायलीला मिळवायचं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, बाकी काहीही सांग रे तू मला, पण मधुभाऊंच्या सोबत डील करणं हे कसं आणि कधी शक्य होईल ही गोष्ट मला खरंच काही कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे चैतन्य म्हणतो, हे बघ, काहीही झालं ना तरी तुला डील ही करायलाच लागणार आहे. असं म्हणत तो अर्जुनला आता काही झालं तरीसुद्धा तू हे सगळं करायचं म्हणजे करायचं असं ठामपणे ओरडून सांगत असतो. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, बघतो प्रयत्न करून, मधुभाऊंना पटवण्यासाठी जे काही करता येईल ते सगळं करण्याचा मी प्रयत्न करणार. असं म्हणत आता इकडे अर्जुन कोर्टात जायला निघतो, पण त्याला माहीत नसतं की कोर्टामध्ये सायली येणार नाहीये, तर फक्त आपणच दोघं जण चाललोय, सायलीला मधुभाऊंनी लॉक करून ठेवलेलं आहे. मग अर्जुन सायलीला भेटण्यासाठी आता कोर्टाच्या दिशेने धावत पळत निघालेला असतो, जेणेकरून बऱ्याच दिवसांनी सायलीला नुसतं डोळे भरून त्याला पाहता सुद्धा येईल. म्हणून आता कोर्टात गेल्यावरती इकडे आता तो कुसुमला म्हणजे चैतन्य कुसुमला म्हणतो, काय झालं, सायली वहिनी का नाही आल्या? यावरती कुसुम सांगायला लागते, सायली आली नाही कारण खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, मधुभाऊंनी तिला लॉक करून ठेवलंय, पण ही आहे माझ्या घराची चावी, माझ्या घराची चावी घेऊन तुम्ही आता माझ्या घरी जा, माझ्या घरी गेल्यावरती लॉक उघडा आणि अर्जुनला सांगा की सायलीला भेट, सायलीला भेट आणि तिच्याशी मनमोकळेपणाने जे काही आहे ते बोल. असं म्हटल्यावरती मग आता चैतन्य अर्जुनला ती की देतो आणि तो सांगतो, मधुभाऊंनी सायलीला रूममध्ये लॉक करून ठेवलेलं आहे, मधुभाऊंनी रूममध्ये लॉक केलंय, तू जा, तू जा आणि सायली वहिनीला भेटून घे. आता अर्जुन ती चावी घेऊन सायलीला भेटायला मधुभाऊंच्या खोलीवरती किंवा कुसुमच्या खोलीवरती चाललेला असतो. या सगळ्यामध्ये इकडे सायली डायरी घेऊन बसलेली असते. आता अर्जुन ज्या वेळेला मधुभाऊंच्या घरी येणार त्यावेळेला सायली आणि अर्जुनची कशी भेट होणार आणि सायली आणि अर्जुन एकमेकांच्यावरती कसं प्रेम व्यक्त करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.